तर नमस्कार मंडळी, गावाकडे कशा पद्धतीने नागपंचमी हा सण साजरा केला जातो तर ते थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर हे बघा मंडळी, जी नागदेवतेची जी प्रतिमा आपण काढली आहे तर ती पाटावरती ही प्रतिमा या ठिकाणी काढली आहे. आणि प पूर्वीचे जेव्हा असे मातीचे घरं असायचे तर तेव्हा ते सारून अगदी त्याच्यावरच नागदेवतेची प्रतिमा काढावं लागत होती. तर आता आता हे जे सिमेंटचे घरं बांधले आहे तर ही पाटावरच प्रतिमा या ठिकाणी काढून जे टिपके नागदेवतेच्या प्रतिमेवर दिले आहेत तर ते अष्टगंध, बुक्का, हळदी कुंकू, गुलाल आणि कारल्याचे पानाचा जो वेल आहे त्याचा रस काढून त्याचे टिपके या ठिकाणी दिले आहे. आणि लाया लाया चा जो प्रसाद असतो तो आणि गुळा गूळ तर याचं पौतं या ठिकाणी बांधावं लागत असतं. अशा प्रकारे खूप छान प्रकारे या ठिकाणी नागदेवतेची पूजा आम्ही केली आहे. आणि पूर्वी जशी पूजा करत होतो त्याचप्रमाणे आई सांगत होत्या की अशाच पद्धतीने नागदेवतेची पूजा करत असतात. तर हे बघा, या दिवशी नागपंचमीच्या दिवशी तव्यावरचं किंवा तळलेलं जे अन्न असतं तर ते नागदेवतेला चालत नाही. आणि नैवेद्य तर अगदी उकडूनच या ठिकाणी ह्या पुरणपोळ्या काढल्या होत्या आणि तोच नैवेद्य पुरणपोळीचा उकडून नागदेवतेच्या प्रतिमेला अर्पण केला. अशा पद्धतीने ही नागदेवतेची पूजा या ठिकाणी केली आहे. तर श्रावण महिन्यातील पवित्र आणि भक्तिभावाने परिपूर्ण असा हा श्रावण महिमा आहे. तर मातीत खेळणारा झोका, अंगणात सडा रांगोळ आणि नागदेवतेची भीतीवरची प्रतिमा, सप्तरंगांचे ठिपके अशा पद्धती आणि कापसाचं पोत अशा पद्धतीने केळीच्या पानावर हा नैवेद्य नागदेवतेच्या प्रतिमेला या ठिकाणी अर्पण केला आहे. आणि गावात सुरू आहे छान अशा बाऱ्या.
अशा पद्धतीने या ठिकाणी बाऱ्यासुद्धा म्हणणं सुरू होतं सकाळपासून तर चार वाजेपर्यंत. आणि आमचा झाला आहे स्वयंपाक. देवाला नैवेद्य वगैरे दाखवून इकडे झोका खेळण्यासाठी सुद्धा आम्ही आलो होतो. तर खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी नागपंचमी हा सण साजरा केला.
गाणं म्हणताना घ्या आणि मग हे बटन दाबा.
बर.
राहू दे, राहू दे तुम्ही.
पंचमीच्या दुसऱ्या दिवशी सकरुबा हा सणसुद्धा असतो. तर हा जो सकरुबा असतो तर ज्यांना लवकर मूल होत नाही त्याच्यासाठी हा नवस केला जातो. मला जर मूल झालं तर मी पुढच्या वर्षी सकरुबा बनवेल. त्या तर अशा पद्धतीने भरपूरच गावातले जवळजवळ दहा अकरा सकरुबा हे करतात आणि एकाच ठिकाणी आणून सगळं महिला या ठिकाणी खूप छान असे गाणेसुद्धा म्हणत असतात. पंचमीच्या दिवशी अगदी वाजत गाजत तिकडे वारूळ पुंजाला जावं लागतं आणि वारुळाची पूजा करून तिथून ही माती आणावं लागते. आणि दुसऱ्या दिवशी भरपूरच ज्या महिला असतात तर ह्या अगदी चांगल्या प्रकारे आपला सकरुबा कसा चांगला होईल अशा पद्धतीने त्या सकरुबा बनत असतात. तर असा खूप च जुन्या पद्धतीने इकडे गावाकडे हा सण साजरा केला जातो, नागपंचमी आणि सकरुबा. तर माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.